नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे महाराष्ट्रातील झेंडू उत्पादक शेतकरी आहेत, बरेचसे शेतकरी सीझनेबल झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी बाराही महिने झेंडूची लागवड करतात. आणि महाराष्ट्रामध्ये जे फुलशे फुलशेतीचं क्षेत्र आहे, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, अहमदनगर असेल किंवा सोलापूर काही भागामध्ये झेंडूचं क्षेत्र आहे, क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये. आणि चालूमध्ये बरेचसे शेतकरी फोन करून विचारतात की बाबा आम्हाला झेंडूमध्ये तण नियंत्रण म्हणजे काय होतं की जी गवत आहे, खुरपणी असेल किंवा त्याचा वाढलेला मजुरीचा खर्च, हा खर्च खूप होतोय, त्यामध्ये काही तणनाशक आहेत का झेंडूमध्ये स्प्रे करण्यासाठी, किंवा काही काही तणनाशक प्री इमर्जन्सी आहेत, काही पोस्ट इमर्जन्सी आहेत, तर ते झेंडूमध्ये कोणकोणत्या तणनाशकाचा वापर केला पाहिजे किंवा तणनाशक वापरताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणकोणत्या तणाचं नियंत्रण या तणनाशक फवारल्यानंतर होणार आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर काही शेतकरी सीझनेबल झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी बाराही महिने झेंडूची लागवड करत असतात. आता झेंडू लागवडीमध्ये काय होतं की काही शेतकरी कमी क्षेत्रावर लागवड करतात, अर्धा एकर असेल, एकर असेल, पण काही शेतकरी अगदी पाच पाच, तीन तीन, चार चार एकर झेंडूची लागवड करत असतात. त्यामध्ये महत्त्वाचा विषय आला किंवा काय आलं की मजुरीचा खर्च हा खूप वाढलेला आहे आता. म्हणजे चालूमध्ये पाहिलं तर एक एकर जर तुम्हाला झेंडू खुरपायचा असेल तर जर तण नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला चार हजार रुपये, पाच हजार, अगदी सहा हजार रुपये खर्च येतो. आणि आता जुलै महिन्यामध्ये थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये खुरपणी सुद्धा उरकत नाही, मग किंवा खुरपणी करत असताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय किंवा तण नियंत्रण करत असताना मजुरीचा खर्च हा पेलवत नाही आणि आधीच क्लायमेट चेंज होतोय, त्यामध्ये रोगकिडीचा झेंडूला प्रादुर्भाव वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी माझे फोन करू इच्छितात की बाबा झेंडूमध्ये तणनाशक आहे का. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची काळजी घ्यायची की ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करणार आहे, समजा तुमचं रोप आज आज यायचे तर अगोदर समजा तुम्ही बेड काढलेली असते. काही शेतकरी मल्चिंग मल्चिंगवर झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी विदाऊट मल्चिंग सुद्धा झेंडूची लागवड करत असतात. आता मल्चिंगवर केल्यावर काय होतं की तण नियंत्रण करणं सोपं जातं झेंडूमध्ये. आपण मल्चिंगवर असेल तर आपण मधल्या भागामध्ये, जी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते की मधल्या भागामध्ये तुम्ही त्याला तणनाशक मारू शकता, त्याच्यावर न पडून देता. आणि काही शेतकरी काय करतात, त्याला मल्चिंग करत नाही. आता जे शेतकरी झेंडूला मल्चिंग करत नाही, अगोदर तुम्ही बेड काढले तर बेड काढल्यानंतर काय होतं की ज्यावेळेस तुम्हाला रोप लागवड करायची त्या त्याच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या अगोदर तुम्ही गोल या तणनाशकाची फवारणी करू शकता. गोल आणि टार्गा या तणनाशकाची जर फवारणी केली तर तुम्हाला नव्वद टक्के गवत हे जमिनीतून निघत नाही, कारण का गोले बिनाशक म्हणून काम करतं.
आणि तुम्ही त्याची प्री इमर्जन्स गोल हे उगवणीपूर्वी सुद्धा काम करतं आणि उगवणीनंतर सुद्धा गोल हे तणनाशक काम करत असतं. आता ज्यावेळेस आपण उगवणीपूर्वी तणनाशक मारणार आहे, गोल या तणनाशक शेतकरी मित्रांनो तुम्ही झेंडूमध्ये फवारणी करू शकता. म्हणजे तुम्हाला रोप लागवडीच्या दोन दिवस अगोदर तुम्ही बेडला, मोकळ्या बेडला तुम्ही गोल आणि टारगा दहा मिली दहा एम एल गोल आणि दहा एम एल टारगा या पंधरा लिटरच्या पंपाला तुम्ही त्याच्यामध्ये स्प्रे करू शकता. पुढे जागा हुकवायची नाही मारताना. आणि जर तसं तुम्ही केलं तर त्यामध्ये तुमचं गवत हे गवत शेतकरी मित्रांनो येणार नाही. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी विचारतात की बाबा आम्ही झेंडूची लागवड केली, महिना एक महिन्याचा आमचा झेंडू झाले ना, आम्हाला त्यामध्ये तणनाशकाची फवारणी करायची. शेतकरी मित्रांनो काय होतं की जर मल्चिंग असेल किंवा मोकळा तुम्ही झेंडू लावला असेल तर अर्धा फूट बेडला साईडला सोडून तुम्ही मधल्या भागामध्ये तुम्ही मी स्क्रीनवर दाखवलंय ग्लुकोसिनेट अमोनियम, म्हणजे तुमचं U P L company strip power नावाने येतं, त्याचा तुम्ही मधल्या भागामध्ये स्प्रे करू शकता. फक्त ते उडून द्यायचं नाही, कारण का ही कोणती तण जिथं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते तणनाशक झेंडूसाठी रिकमेंडेड नाही कंपनीची, पण शेतकऱ्याचे अनुभव असतील किंवा शेतकऱ्यांनी काही स्प्रे केलेले आहेत, आम्ही त्यामध्ये काही स्प्रे वापरले केलेले आहेत झेंडूमध्ये, तर मधल्या भागामध्ये तुम्ही त्या स्वीप पॉवर या तणनाशकाचा एकशे पन्नास मिली प्रतिपंप, पंधरा लिटरच्या पंपाला एकशे पन्नास मिली याची तुम्ही फवारणी करू शकता. किंवा दुसरं जे तणनाशक आहे पॅराक्वाट डायक्लोराईड, म्हणजे तुमचं जे ग्रामोक्झाम येतं किंवा ओझन नावाने येतं धानुका कंपनीचं पॅराक्वाट वीस चोवीस टक्क्यातला, तर त्याचा सुद्धा तुम्ही दीडशे मिली पंपाला प्रतिपंप दीडशे मिली याप्रमाणे तुम्ही मधल्या भागामध्ये स्प्रे करू शकता. फक्त झेंडूवरती उडून द्यायचं नाही. जर झेंडूवर उडलं तर झेंडू जाण्याचे तुमचे चान्सेस राहतील. खाली गार्ड लावायचं आणि गार्ड लावून तुम्ही त्याची तन्ना तणनाशकाची त्या मधल्या भागामध्ये फवारणी करू शकता. त्या हिशोबाने तुम्ही त्यात फवारणी करा. पण अगोदर जर ज्या शेतकऱ्यांचं मल्चिंग नाही त्यांनी जर गोलटारका तर त्या अगोदर बेडला मारला, तुम्हाला तण नियंत्रण करणं झेंडूमध्ये शक्य जाईल. तिसरं जे तणनाशक आहे त्यामध्ये तुम्ही राऊंड अप शेतकरी मित्रांनो वापर करू शकता. म्हणजे एकशे पंचवीस ते दीडशे मिली प्रतिपंप ग्लायफोसेट एकेचाळीस टक्क्यातलं प्रति पंधरा लिटरच्या पंपाला दीडशे मिली मधल्या भागामध्ये तुम्ही गार्ड लावून मारा. कोणत्याही प्रकारे झेंडूवर उडून देऊ नका. तीन चार ते तणनाशक सांगितले तर ती झेंडूवर उडून न देता तुम्ही मधल्या भागामध्ये स्प्रे करू शकता आणि झेंडूमध्ये तण नियंत्रण शंभर टक्के मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, झेंडू फुलाचे बाजारभाव पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे झेंडूचे रोजचे बाजारभाव आपण आपल्या मेमाणे कृषी युट्यूब चॅनल रोजच्या रोज अपडेट करत असतो, रोजच्या रोज बाजारभाव दाखवत असतो. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन, त्याचं खत व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल किंवा जे झेंडूच्या चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत मार्केटमध्ये ज्या चालतात मार्केटला, त्याविषयी संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.